नमस्कार मैत्रिणींनो, Archana fashion World मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आपण सुंदर अशी डिझाईन कमी धडीपासून करूया. तर ब्लाऊज पीसचे कापड आणि काटा आपण बाजूला ठेवून दिलेला आहे. हे बघा, शोल्डर आहे 5.5, त्यातला 2.5 इंच मी गळा घेतलेला आहे. ब्लाऊजची घडी आहे 10.5 आणि उंची आहे 15 इंच. आणि आता आपण 10 इंचाचा गळ्याची उंची घेणार आहोत. आडवे आपण 3.5 इंचवर एक रेषा आखून घेतलेली आहे. आणि आता बॉक्स आखून घेऊया गळ्याचा. हे बघा, आपण बॉक्स आखून घेतलेला आहे. आता गळ्याचा आकार आपण ड्रॉ करून घेऊया, आखून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण गळ्याचा आकार आखून घेणार आहोत. कमी काटापासून अगदी सुंदर अशी आपण ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. आणि हे बघा, आपण आकार दिलेला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. दोन भाग आपले वेगवेगळे पाठीचे करायचे आहेत आपण. आणि हे बघा, हा मधला भाग आपला, तर अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत. आता हे कॅनव्हास घेतलेलं आहे, हे डबल फोल्ड केलेलं आहे. त्याच्यावर आपण जो गळा कट केलेला होता तो ठेवून द्यायचा आहे आणि कॅनव्हास आखून घ्यायचा आहे कॅनव्हासवर. हे बघा, अशा प्रकारे गळा आखून घ्यायचा आहे. आता ब्लाऊजचे अस्तर बाजूला ठेवायचे आहे आणि हे बघा, कॅनव्हास आकाराबरोबर कट करून घ्यायचे आहे. बाजूला जास्तीचे 1 इंचचं अंतर सोडून अगोदर कट करायचे आहे कॅनव्हास आणि आतल्या बाजूला आकाराबरोबर पण आपण कॅनव्हास कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे कॅनव्हास घेतलेला आहे. हे बघा, हे ब्लाऊज पीसचे कापड आहे आपले, ते दोन भाग त्याचे वेगवेगळे करायचे कट करून. आणि ते हे बघा, दोन भाग आपण वेगवेगळे केले आहेत. एक अस्तर घेतलेला आहे, अस्तरचा भाग एक घेतलेला आहे आणि त्याच्यावर हे बघा अशा प्रकारे कॅनव्हास ठेवलेला आहे. आणि हे बघा, याला आपण शिलाई घालून घेणार आहोत. आतल्या मधल्या बाजूला आपण कॅनव्हास ठेवलेला आहे, वरच्या बाजूला अस्तर आहे आणि खालच्या बाजूला आपला ब्लाऊज पीस आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपण शिलाई घालून घ्यायची आहे गळ्याच्या आकाराबरोबर. हे बघा, आणि चारी बाजूनी पण आपल्याला हे बघा अशा प्रकारे शिलाई घालून घ्यायची आहे. हे बघा, आपण चारी बाजूने शिलाई घालून घेतलेली आहे. आता अस्तर बरोबर राहिलेले कापड कट करून घ्यायचं आहे.
हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं आपण राहिलेलं कापड अस्तर बरोबर कट करून घ्यायचंय. हे बघा आता एक गोल्डन कापड घेतलेला आहे मी, त्याच्यात तिरप्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे तिरप्या अशा पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि ते पट्ट्या हे बघा त्याची टोकं विरुद्ध दिशेला करायची आणि हे बघा अशा प्रकारे शिलाई घालून घ्यायची आहे. हे बघा आपण शिलाई घालून घेतलेली आहे. आता थोडीशी दुमड घालून पट्टीला शिलाई घालून घ्यायची आहे आणि आपण गळ्याचा जो आकार दिला होता त्याला हे बघा पायपिंग करून घ्यायची आहे, गोट देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने ती पट्टी आपण गळ्याच्या आकाराला बसवून घ्यायची आहे. हे बघा आपण पट्टी बसवून घेतलेली आहे. आता पट्टीला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असे कट देऊन घ्यायचे. आपण दिलेली टिपकट होणार नाही याची काळजी घ्या. आणि हे बघा ते सरळ करून घ्यायचे टोक आणि पट्टी हे बघा अशा प्रकारे. आणि टोकाच्या आपण काहीतरी टोकाचं साहित्य घ्यायचंय आणि त्यांनी सरळ करून घ्यायचे, ते टोक टोक काढून घ्यायचे तर व्यवस्थित असे आणि पायपिंग करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित अशी पायपिंग करून घ्यायची आहे. आपण गोट देऊन घ्यायचा आहे ब्लाऊजच्या गळ्याला. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं गोट देऊन घ्यायचा आहे. हे बघा आपण पायपिंग करून घेतलेली आहे. आता पहिल्या भागासारखा दुसरा पण भाग आपण तयार करायचा आहे. आणि आपण जी दिलेली पायपिंग होती त्याच्या बाजूला आणखी एक शिलाई घालून घ्यायची, म्हणजे फिनिशिंगला गळा छान दिसतो. आता हे बघा हे कापड घेतलेलं आहे एक पट्टी आणि त्याच्यावर जो आपला ब्लाऊजचा काट निघालेला होता तो ठेवला आहे, त्याला शिलाई घालून घेतली. तो उलटा करून अगोदर आपण ठेवला होता काट. आणि हे बघा अस्तरवर एक दाबटीप घालून घ्यायची आपण आणि हे बघा सरळ करून एक शिलाई घालून घ्यायची आहे.
आणि चारी बाजूने पण शिलाई घालून घ्यायची आहे. हे बघा, आपण चारी बाजूने शिलाई घालून घ्यायची. आता त्या पट्टीचा हे मध्य काढून घेतलेला आहे आणि आपला जो अस्तरचा कट करताना जो आकार निघाला होता तो घ्यायचा आहे, तो ठेवून द्यायचा आणि त्याचा आकार आखून घ्यायचा आहे. हे बघा, आणि जे आपण भाग तयार केलेले त्या आकाराबरोबर ठेवून द्यायचे. सॉरी, आपला आकार अगोदर उलटा ठेवला होता आपण, आता सरळ ठेवून आपण आखून घेतलेला आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे पाठीचा भाग जोडून घ्यायचा आहे त्या पट्टीवर काटाच्या. हे बघा, अशा प्रकारे आता दुसरा पण भाग तशाच प्रकारे जोडून घ्यायचा आहे. दोन्ही भाग जोडून झालेले आहेत. आता एक गोल्डन पट्टी घ्यायची आहे गोल्डन कापडाची आणि त्याला दुमाड घालून शिलाई घालून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि पाठीच्या खालच्या भागाला आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. आणि राहिलेले जे तिरपे कापड ते फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि त्याची दुमड घालून गोट घालून घ्यायचा आहे पाठीच्या खालच्या भागाला. हे बघा, अशा प्रकारे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.